महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर इयर्स सत्य परिस्थितीचा आढावा सानपाडा येथील टुरिस्ट कंपनीने गुंतवणूकदारांना चांगल्या परताव्याची आमिष दाखवून त्यांची आर्थिक फसवणूक केल्याप्रकरणी आर्थिक गुन्हे शाखेद्वारा एपीएमसी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे या प्रकरणी कंपनीचे मालक संचालक सभासद आणि व्यवस्थापक यांच्या विरोधात हा गुन्हा दाखल करण्यात आला असून आर्थिक गुन्हे शाखेकडे हे प्रकरण वर्ग करून सखोल तपास करण्यासाठी प्रयत्न सुरू आहे या कंपनीच्या माध्यमातून शेकडो गुंतवणूकदारांची फसवणूक झाली असून फसवणुकीचा आकडा करोडोच्या घरात असण्याची शक्यता पोलिसांनी व्यक्त केली ज्या नागरिकांची आर्थिक फसवणूक झाली अशा नागरिकांनी पोलीस ठाण्याशी संपर्क साधावे तसेच नागरिकांनी जास्त परतावा मिळेल अशा प्रकारच्या अमिषाला बळी पडू नये असे आवाहन नवी मुंबई पोलीस उपायुक्त पंकज डहाने यांनी केले या, या संदर्भात काल तशी तक्रार प्राप्त झालेली होती पोलीस स्टेशनमध्ये त्यामध्ये ईओडब्ल्यू ने या संदर्भात एपीएमसी पोलीस स्टेशनमध्ये अंतर्गत आणि फसवणुकीचा गुन्हा दाखल केलेला आहे आणि या गुन्ह्याचा तपास सुरू आहे परताव्याचा आमिष देऊन त्यांनी लोकांना फसवणूक केल्याचं निष्पन्न आपल्याकडे एपीएमसी पुरुषांच्या हद्दीमध्ये सांदपाड्याच्या तिथे ते एक ऑफिस होतं त्यांचं त्या ठिकाणी हा प्रकार घडल्याचं दिसत आहे सर्व त्याचं जे तपास आहे तो कडे वर्ग करण्यासाठी आम्ही विनंती केलेली आहे आणि त्याचबरोबर या सगळ्या गुन्ह्याचा मध्ये जे काय त्यांचे बँक अकाउंट्स आहे आणि इतर सगळी मालमत्ता या संदर्भातली माहिती घेऊन त्या तपास करण्यात येणार आहे अशा प्रकारची त्यांची फसवणूक झाली असेल त्यांनी तत्काळ पोलीस स्टेशनशी संपर्क साधावा आणि अशा प्रकारच्या कुठल्याही गैरवाजवी परताव्याचा जर का आवेश कोणती कंपनी दाखवत असेल तर अशा कंपन्यांमध्ये एकतर गुंतवणूकदारांनी ते गुंतवणूक करू नये आणि अशा प्रकारचं असेल तर तात्काळ पोलिसांशी महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट कासिम अली सय्यद मुंबई आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूज ला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा